नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बातमी आहे महिलेची रस्त्यातच डिलिव्हरी झाल्याची. होय, प्रकृती गंभीर आहे म्हणून लातूरला रेफर केलेल्या महिलेची रस्त्यातच डिलिव्हरी झाल्यामुळे डॉक्टरांचा खोटारडेपणा उघड झाला असून अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार या निमित्ताने चव्हाट्यावर आला आहे. याविषयी अधिक माहिती अशी की अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दिनांक 24 एप्रिलच्या रात्री एक गरोदर महिला तिला त्रास होत असल्याने डिलिव्हरीसाठी अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट करण्यात आले. येथील डॉक्टरांनी फारशी तसदी न घेता प्रकृती गंभीर आहे म्हणून लातूरला पाठवण्याचा निर्णय घेत रुग्णवाहिकेतून सदरील महिलेला लातूरला पाठवण्यात आले. महिलेस अधिकच त्रास होत असल्याने तिचे नातेवाईक चिंतित होऊन त्यांनी शिरूर ताजबंद येथील PHCमध्ये विचारणा केली. तिथे त्यांना कोणीही प्रतिसाद दिला नाही. महिलेला अधिकच त्रास होऊ लागल्याने नातेवाईक अधिकच काळजीत पडले. शेवटी रस्त्यातच चाकूर येथे या महिलेची नैसर्गिकरित्या कुठलेही सीझर न करता बाळंत झाली आहे. या घटनेमुळे अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांचा खोटारडेपणा उघड झाला असून वास्तविक पाहता अहमदपूर येथे स्त्रीरोगतज्ञ, सुसज्ज असे ऑपरेशन थिएटर, सर्व सोयी असताना काहीच कारण नसताना कामचोर डॉक्टरांनी या महिलेला डिलिव्हरीसाठी लातूरला रेफर केलेच का? गरीब नातेवाईक, पेशंट यांच्या हालापेष्टाला जबाबदार कोण? ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर आपले कर्तव्य व्यवस्थित बजावत नसल्याने रुग्णांची होत असलेली ससेहोलपट व ग्रामीण रुग्णालयाचा भोंगळ कारभार या निमित्ताने चव्हाट्यावर आले आहे. डॉक्टर आपले कर्तव्य व्यवस्थित पार पडत नसल्याने रुग्णांची हेळसांड होत आहे. याकडे जिल्हा शल्यचिकित्सक लक्ष देणार का? गलेलट पगार घेऊनही डॉक्टर का जबाबदारी झटकत आहेत याची चौकशी आरोग्य विभागाच्या वरिष्ठांनी करावी अशी मागणी रुग्णालयाचे नातेवाईक आणि सामान्य नागरिक यांच्याकडून केली जात आहे. डॉक्टरांनी कारण नसताना या महिलेला लातूरला रेफरच केले का आणि तिची नैसर्गिकरित्या पणे चाकूर येथे डिलिव्हरी होते, या सर्व प्रकरणाची आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करून संबंधिताला योग्य ते शासन करावे अशी मागणी या निमित्ताने जनतेतून पुढे येत आहे.